नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी रामदास पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन भरतीची अपडेट. स्वागत आहे सर्वांचं आपल्या Youtube चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे बँकिंग क्षेत्रासंबंधित एक नवीन भरतीची अपडेट. मित्रांनो, जर तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या मित्रांमध्ये, तुमच्या सर्कलमध्ये जर कुणी बँकिंगची तयारी करत असेल, बँकिंग संबंधित परीक्षेची तयारी करत असेल तर हा व्हिडिओ त्याच्यापर्यंत लगेच शेअर करा. चला तर मग बघूया आपण या भरतीचे काही महत्त्वाचे मुद्दे. मित्रांनो, ही भरती SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया मार्फत घेण्यात येणार आहे. तर नेमकी ही भरती बघा, CBO म्हणजेच सर्कल बेस्ड ऑफिसर्स या पदासाठी ही भरती घेण्यात येणार आहे. या भरतीसाठी एकूण जागा म्हणजे वॅकन्सी 2964 इतकी राहणार आहे. त्यामध्ये पण दोन पार्ट आहेत, म्हणजे पहिली वॅकन्सी जी आहे ती 2600 पदांसाठी, म्हणजे रेग्युलर जी पदे आहेत त्यासाठी ह्या 2600 जागा राहणार आहेत. आणि त्यानंतर 364 ज्या जागा आहेत त्या बॅकलॉग या पदासाठी राहणार आहेत. त्यामुळे जी भरती 2964 पदांची होणार आहे ती या एकूण दोन विभागामध्ये विभागली गेलेली आहे. यामध्ये शैक्षणिक पात्रता म्हणजे एज्युकेशनची अट जी ठेवण्यात आलेली आहे ती तुम्ही जर कोणत्याही शाखेमधून पदवीधर असाल, म्हणजे तुमचे ग्रॅज्युएशन हे कोणत्याही डिपार्टमेंटमधून झाले असेल तर तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकताय. तसेच त्यासोबत 2 वर्षाचा बँकिंगचा अनुभव, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला 2 वर्ष कोणत्याही बँकेमध्ये एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे अनिवार्य आहे. त्याच्याशिवाय तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकत नाही. त्यामुळे तुमच्याकडे 2 वर्षाचे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असणे खूप महत्त्वाचे आहे. त्यानंतर Age Limit म्हणजे वयाची अट, या भरतीसाठी मित्रांनो वयाची अट देण्यात आलेली आहे. 30 एप्रिल 2025 रोजी तुमचे वय 21 वर्ष ते 30 वर्षापर्यंत पूर्ण असले पाहिजे, तरच तुम्ही या भरतीसाठी पात्र ठराल. त्यामध्ये SC आणि ST या दोन कास्टसाठी एकूण 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे SC आणि ST या कास्टसाठी वयोमर्यादा 21 वर्ष पूर्ण ते 35 वर्षापर्यंत देण्यात आलेली आहे. आणि OBC या कास्टसाठी एकूण 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. 3 वर्ष म्हणजेच मित्रांनो 21 वर्ष ते 33 वर्षापर्यंत जे या कास्टमधील विद्यार्थी आहेत ते या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करू शकतात. मित्रांनो, या भरतीसाठी सर्वप्रथम आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक हा 29 मे 2025 हा राहील. त्याच्यापूर्वी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचे आहेत. 29 मे ऑनलाईन पद्धतीचा शेवटचा दिनांक दिलेला आहे. तुम्ही 29 मे पर्यंत वाट बघू नका, तुम्ही 20 मेच्या आधीच या भरतीसाठी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करून घ्या, कारण की शेवटच्या 8 दिवसामध्ये सर्व्हर डाऊन होण्याची शक्यता असते. त्यामुळे 20 तारखेपर्यंत तुम्ही या भरतीसाठी फॉर्म अप्लाय करून घ्या.
मित्रांनो, माहिती आवडली असेल तर तुमच्या फॅमिलीमध्ये किंवा तुमच्या सर्कलमध्ये जे कोणी भरतीची तयारी करत आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या Youtube चॅनलवर नवीन असाल तर अशाच सगळ्या भरतीविषयी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन भरतीची काही अपडेट आली तर तुमच्यापर्यंत ती लगेच पोहोचली जाईल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक भरतीची अपडेट घेऊन. तोपर्यंत खुश राहा, फिट राहा. जय हिंद.